नाशिकवरून आले सर, जे की आपल्या कर्जतमध्ये आणि पेज नदीचं चित्र
हॉल आहे असा. आणि तिकडे मस्त
भाऊजींच्या फ्लॅटचा आज मी तुम्हाला टूर देत आहे. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सरचे स्वागत करत आहे. तर मंडळी, आता सकाळच्या वेळ आहे आणि मी देखील ब्लॉगला सुरुवात केली आपल्या नदीवरून. सो नदीवरून का केलं तुम्हाला ते पुढे जाऊन सांगतो. तिकडे आता एक नाशिकवरून आले सर, ते खूप छान असं चित्र देखील काढतात. सो त्यामुळे आपण आता नदीवरूनच ब्लॉगला सुरुवात केली. सो चला जाऊया, बघूया आपण कशा प्रकारे ते चित्र काढतात. आणि हा चित्र काढतात ते म्हणजे आपल्या पेज नदी अंजप येथीलच काढतात, पेज नदीचं चित्र काढतात. सो चला तुम्हाला दाखवतो मी आता थोडक्यात कसं काढतात, कशा प्रकारे काढतात ते. खूप छान असं वातावरण देखील झालं ना. पाणी देखील नदीला कमी आहे आज, सकाळी तर कमीच असतो पाणी. आणि पावसाचा काही खरंच नाही, कधी पाऊस कधी काय आहे बघा कसं प्रकार झाला आहे बघा. कधी पाऊस असतो तर कधी काय ना. शेतकऱ्यांना कापून देखील देत नाही भात, अशा प्रकारे झालेलं आहे. सो माहीत नाही कधी पाऊस जाणार कधी नाही.
ते शोधला नाही का फेसबुक?
तर मंडळी, हे आहेत नाशिकवरून आले सर, जे की खूप छान असं चित्र काढत आहेत आपल्या अंजप पेज नदीचं. सो तुम्हाला देखील दिसत असेल, खूपच छान आहे, अप्रतिम. चला काय इकडे ना नाशिकवरून सर आलेत आणि खूप छान असं चित्र देखील काढतायत. चला गाईज, आता ना मी नदीवरून घरी आलो आहे आणि ते तुम्ही देखील बघितलं ना, आनंद अभंग सर म्हणून आहेत, त्यांनी देखील खूप छान असा चित्र देखील आपल्या पेज नदीचा काढला आहे, अंजप पेज नदीचा काढला आहे. सो तुम्हाला देखील आवडलं असेल. सो सरांना बोललो थोडी त्यांची माहिती देखील द्या, तर सर थोडे लाजत होते, सरांनी काय माहिती दिली नाही. सर्वजण नको, मला आवडत नाही माहिती द्यायला सर. आणि इकडे आहे दिव्यांची, आहे बा दिव्यांची आहे का तू? हां. सो ते सरांनी तर माहिती दिली नाही, ते थोडे मला आवडत नाही असं म्हणजे माहिती द्यायला. हां, आणि त्यांचं अजून एक सांगितलं, त्यांचं ना फेसबुकला पेज देखील आहे, आनंद अभंग म्हणून या नावाने त्यांचा पेज देखील आहे. तिथे देखील तुम्हाला असं चित्र काढलेले खूप छान छान असे ना चित्र काढले तुम्हाला बघायला भेटणार त्याची. सो हा होता त्यांचा थोडक्यात सांगत होते. तिथे आपण ते नदीवरती रँडम गेलो, रँडम आपण बघायला भेटले होते. सो मी ब्लॉग देखील तिथून नदीवरूनच चालू केला होता. सो आज मी ब्लॉग देखील नदीवरूनच चालू केला होता. आणि चला आता हे घरी. सो तुम्ही दिव्यांशल देखील बघितलं असेल घरी. सो बघूया जर आजच्या दिवसामध्ये काय आहे ते देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. चला काय आता घरनं निघून आलो. आणखी त्याची ना दाढ दुखते. सो रात्रभर व्यवस्थित काय झोपली नाही ती सांगत होते. त्यानंतर विचार केला आता असते बघा कशी का आता हॉस्पिटलमध्ये आलो ना त्याच्यामुळे असते. त्यानंतर विचार केला चला आपण हॉस्पिटलला जाऊन येऊया दातांच्या क्लिनिकमध्ये. सो कारण तिथे नाही गेलो तर मग रात्रीचे त्रास होणारच. दाढचं म्हटलं तर रात्रीचे जास्त त्रास होतो. आणि इकडे समोरच बस लागली टुरिस्टची असेल, कुठनं आले ती देखील समजा मुंबईची असेल का रिव्हरगेटलाच गेली होती असं वाटतं बस.
त्यानंतर एकदम मौसम जो आहे ना एकदम क्लाउड आहे, ढगा ढग आलं ढग. पाऊस कधी पडतो, नॉर्मलला पाऊस येऊन देखील गेला, सेरसेरे आले ते. सो पाऊस केव्हा येऊ शकतो अशी परिस्थिती झाली. पहाटे देखील पडला, मग इकडं पडला नाही का कडावच्या एरियामध्ये, कडाव परिसरामध्ये नसेल पडला. चला गाई ना तुम्ही ना हा कर्जतची परिस्थिती तुम्ही पाहू शकता. शनिवार रविवार बेकार परिस्थिती असेल, बिकट परिस्थिती, पूर्ण गाडीला गाडी लागून आहे. शनिवार रविवार असताना असं परिस्थिती होती, त्यामुळे शनिवार रविवार असा विचार करायला होता कर्जतमध्ये यायचं का नाही ते विचार करायला होता पहिला. चला इकडे दिव्यांसाठी ना एक टोपी घेतलेली आम्ही, चला ही टोपी घेतली. सो आपण आहोत बाजारामध्ये आणि चला आता इथून जाऊया पहिल्यांदा आपण कुठे तर हॉस्पिटलमध्ये. सो 2 मिनिटाचं काम होतं बाजार, त्यामुळे आपण बाजार आलो आणि आता जाऊ हॉस्पिटलमध्ये, तिथं आणखी दातांचं काम आहे तो आपण करून घेऊया. चला आणखी तो टोपी तर आवडली दिव्यांसाठी, त्याच्यामुळं इथे घेतली आपण. आता आपण आलो आहोत आता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आणि आपण आता इथे जाऊया. वरती चाललो आहोत, पहिल्याच मजल्यावरती दाताचा दवाखाना आहे. सो चला जाऊ आणि आणखी दात काढून घेऊ सर्व. हा आणखी दात काहीच ठेवत नाही, सर्व काढू. इकडे डॉगेश भाई बसलेला आहे. पाऊस पडून तर गेलेलाच आहे, पण खूप छान. आणि इकडे स्टेशन देखील रेल्वे स्टेशन कर्जत, इथनं देखील तुम्ही जाऊ शकता. चला गाईज आम्ही देखील हॉस्पिटलमधून बाहेर निघून आलो आणि अंकिताला काय सांगितलं ते पुढे जाऊन तुम्हाला एका ठिकाणी थांबतो ना मग सांगतो. चला आता तुम्ही पाहत असाल आम्ही आहोत लिफ्टमध्ये आणि आम्ही कुठे चाललो, कुठे चाललो, कुठे आलो, तर आम्ही आता आलो भाऊजींच्या इथे. सो चला आता आतमध्ये जातो. प्रत्येक वेळेस मी लिफ्टमधूनच एंट्री करतो इकडं. सो पोहोचलो देखील आम्ही काय. चला फायनली आम्ही देखील पोहोचलो आहोत रूमच्या इथे, दरवाजाच्या इथे. चला आतमध्ये जाऊया. हाय गाईज, आत्ता आपण आहोत हर्षूंच्या घरी, फ्लॅटवरती आलो होतो आपण फ्लॅटवरती. आणि ती कशी खाते बघा फळं. मला दे ग, मला दे ना, भूक लागली, दे ना मला, दे ना, दे ना मला, दे ना पकड, दे दे पकड, मला चाट, मला चाट, मला बघा ती कशी एकटी खाते, मला देत नाही.
मस्त झोपलो असतो ना.
चल तिकडे ना अंकिताची मजा आहे, केली का ते बघा. मेघा पण आले, मेघाची एक मजा आहे हो.
कधीच मजा येईल.
हा, बाकी नाही कोणाची मजा ना? हे बघा, मॅगाची मजा आहे की नाही बघा. ती केली खाते, भूक लागली, वडापाव घ्यायचा तो. ट्रॉफिक मुळे आम्ही तिकडे गेलो नाही त्या साईडला, आम्ही बाजारातून येऊन शॉर्टकट आलो. भाऊजी आलो, ट्रॉफिक फुल आहे.
आपल्याला सवय नाही ना, म्हणून आपल्याकडे तुम्हाला सवय झाली ना काय
शनिवार असताना हाच प्रॉब्लेम असतो ट्रॉफिकचा. कर्जतमध्ये यायचा विचार पडतो कसा यायचा कर्जतमध्ये.
सोयीस्कर.
आणि इकडे रुपालीने जेवण बनवलं जातं, पण आम्ही काय थांबत नाही जेवायला आता.
पण आपल्याकडे गाड्या नाही भेटत.
आणि फायनली हा मंडळी, आणि मंडळी तुम्हाला सांगायचं राहिलं ना, अंकिताला सांगितलेलं आहे अक्कलदाड अंकिताची काढा सांगितले,
येतो कसं तसं.
पाणी
पण अक्कलदाड काढली तर अक्कल जाईल मला असं वाटतं, त्यामुळं अक्कलदाड आम्ही काढू शकत नाही.
अक्कल तर काढले, मला अक्कल नाही आता.
हा, मग त्याच्यामुळे अक्कलदाड कशी काढते विचार पडतो. आणि दुसरी गोष्ट, अक्कल दाढ जर समजा नाही तशी निघली तर ऑपरेशन करायला लागलं असं देखील सांगितलं. बघू आता डिसिजन घेऊ घरी गेल्यानंतर, अक्कलदाडचं ऑपरेशन करायचं का नाही करायचं. जर केली तर मग का जर अक्कलदाड जर काढते तर ऑपरेशन करायला लागू शकतो असं देखील सांगितलं. हां,
नाही नाही येतं.
घ्या, एक काम करा, सगळेच काढून घ्या दी बत्तीशी.
ऑपरेशन देखील ती बत्तीशी लावावं लागते, ती प्लास्टिकची अशी पायवरची ती टाकायला लागते.
दोन गाड्या सांगली ना, एक अक्कलदाड एक पुढची, दोन्ही गाड्या सांगल्या.
हा चालेल, ठीक आहे. चला आता आपण आहोत सध्या फ्लॅटवरती. इकडं भाऊजी पण आलं, रुपाली पण आलं, मग आम्ही देखील आलो.
दुखते तरी
ते हे बघा,
चला काय,
काहीच राहिलं नाही तर मग
इकडं बघा.
चला हा मेन एंट्री आपण तुम्हाला त्याची आपण दाखवलं बघ. इकडे फ्रेम देखील लावलेले, छत्रपती शिवाजी महाराजांचे फ्रेम देखील त्या दिवशी लावलेले त्याचे. आम्ही घड्याळ हा देखील लावलेला आहे. त्यानंतर इकडे देखील फ्रेम अजून एक, इकडे देवघर देखील तिकडे ठेवलेलं आहे बघा. बघा हा हॉल आहे असा, आणि तिकडे मस्त बसलेले हर्षू. त्यानंतर इकडं पॅसेज,
एक बिल्डिंग झाली का माव नाही ना तुम्हाला.
त्यानंतर इकडं मस्त छान असा बेडरूम, हा एक बेडरूम आहे. सो हा बेडरूम, त्यानंतर दुसरा बेडरूम. तसं बघितलं दुसरा बेडरूम हा आहे, मेन बेडरूम हा आहे. सो हा मेन बेडरूम आहे असा, जो की बाथरूम अटॅच आहे. मास्टर बेडरूम हा देखील आहे. सो असं आहे. इकडे एक कॉमन वॉशरूम आहे बाथरूम. आणि त्यानंतर इकडं किचन. सो किचन तुम्ही बघितला असेल किंवा नसेल माहिती नाही, हा किचन आहे. छोटीशी मांडं देखील लावली. अजून काय राहील अजून एवढं विचार नाहीत. सो थोडं दिवसानंतर देखील राहायला सुरुवात होईल. हर्षूच्या बर्थडेची पूजा आल्यानंतर इकडे कंटिन्यू राहणार सर्वजण असं.
जा मग माझ्या त्याचा.
सो देखील तुम्ही जरी बघितलं असेल आता हा छोटासा टूर होता.
संत्रे ना.
चला काय आता ना घरी आलेलो आहे, म्हणजेच की कर्जतची घरी आल्यानंतर ना बाकी काय शूट नव्हतं केला. सो आता विचार केला आता ब्लॉगला देखील आपण पुन्हा सुरुवात करू आजच्या. सो तर संध्याकाळच्या वेळेस आहे. बाहेर तुम्हाला काळोख देखील दिसत असेल. आणि त्यानंतर आपण बघूया आज काय आहे काय नाही जेवणामध्ये. आज अंकिता काय स्पेशल बनवलं आहे, कारण का आज वार पण तसा आहे, त्याच्यामुळं काहीच करू शकत नाही. स्पेशल बघू आज काय आहे ते. मग तिकडे अंकिताने पीठ घेतलेलं आहे, कशाचा मैदा घेतला आहे, पीठ नाही मैदा घेतला आहे. मैद्याची आता रोटी बनवणार आहे अंकिता, रोटीच बोलतात ना. आणि त्यानंतर पनीरची भाजी, आज काय पनीर टिक्का. सो घरगुती पनीर टिक्का असा आजचा रेसिपी आहे आज जेवणामध्ये. आता संध्याकाळचं जेवण आहे, सो ते बनवतो आपण.
चला गाईज, आता ना आपण मस्त पनीर टिक्काच्यासाठी इकडे मसाला ग्रेव्ही बनवून घेतली. कांदा, टमाटर, काजू, त्यांचा खडा मसाला वगैरे सर्व गोष्टी घेतल्या त्याच्यामध्ये. त्यानंतर इकडं पनीर देखील आपण घेतलं आहे. सो पनीर पहिले थोडं मॅग्नेट करून घेतो मी, त्यानंतर तुम्हाला बाकीचं दाखवतो. छान असं इकडं ना कडेमध्ये छान असं इकडं कढई देखील ठेवलं. कढईमध्ये थोडंसं आहे बघा, मी हे फ्राय करून घेतलं आहे. कांदा आणि शिमला मिरची फ्राय करून घेतलेली. चला बघा, आणखी इकडे ना रोटी देखील बनवून घेतलेली आहे. बनवून चालू केलेलं आहे. आता एक 2-3 लाटून झाले, आता भाजायला घ्यायच्यात रोटी देखील. मग पनीर टिक्का काय इकडं पनीर घेतलेलं आहे. पनीर इथं घेतलं आहे बारीक तुकडे करून सनी. आणि त्यानंतर इकडं बघा मसाला घेतला आहे, दही घेतलेला आहे, बाकी सर्व मसाले घेतलेले आहेत. आता तुम्हाला दाखवतो बाकीचं पुढचं. थांबा एक मिनटं. चला बघा, पूर्ण मसाला बनवून आपण आता पनीर टाकून घेतलेलं आहे. पहिला मिक्स करू पनीर. छान असा मॅग्नेट झाला तर आपण फ्राय करून घेऊ पहिल्यांदा पनीर. चला काही बघून घ्या तुम्ही देखील, आपला रेडी झाला आहे पनीर टिक्का मसाला. खूप छान असं वाटतंय, टेस्टी देणारच आहे. आणि त्यानंतर इकडं रोटी देखील, रोटी भाजायला लावल्या पण आपल्या तव्यावरती, नॉर्मल आपण तव्यावरती भाजून घेतो. चला काय जे बघा इकडं मायरा बसलेली आहे आणि इकडे दिव्यांशी. बघा, दिव्यांशी काय घेतला? दिव्यांशी, दिव्यांशी काय घेतला तू?
पनीर भाजी.
काय घेतला? पनीर भाजी.
पनीर.
तू काय घेतला? पनीर. मग व्यवस्थित बनाय बघा. फक्त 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 हां, फक्त पनीर घेतला आहे मायराने ना, रोटी घेतली.
पनीर भाजी देत आहे मला. पनीर माझ्याकडे आहे.
सो चला बघा साईडला आहे आपला पनीर टिक्का मसाला आपले ना. तिला आणखी जागी जेवायला बसले. चला या जेवायला. आला मस्ती करते सांग मायरा.
घेऊ तुझा.
बाय.
नाही बघा अजून दिव्यांशी जेवते मस्त की छान. हा मायरा जेवण नाही झालं काही नाही. आणि परत प्लस मला देखील जेवण देत नाही, तिची अशी परिस्थिती मस्त झालेली.
माया आम्ही तुम्ही पुरण नाही. आम्ही तुम्ही पुरण नाही माया मामा.
मायराला मला स्विमिंग पूल आणले म्हणते, काय बोलत होता. चला काही अशा प्रकारे तुम्ही बघितलेलं आमच्या ब्लॉगमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये जे की तुम्हाला दाखवलं होते नाशिकहून आले त्यांनी चित्र देखील त्यांचा खूप छान असं काढलं आपल्या पेज नदीचं. त्यानंतर गेलो मी कर्जतला अंकिताला घेऊन, सो दाढसाठी दाढ दुखत होती त्याच्यामुळं तिथनं गेलो भाऊजीच्या फ्लॅट होते, फ्लॅटचं देखील तुम्हाला टूर दिलं होतं.
मारते.
आणि घरी आल्यानंतर तुम्ही बघितलं मस्त छान असं आम्ही पनीर टिक्का वगैरे जेवण करून खाल्लेलं आहे ना.
आम्ही मुंबईला.
बघितलं काय चाललं काय नाही. सो चला आता आपण देखील ही व्हिडिओ इथे थांबायची वेळ झाली. जर नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तर चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय. चल बाय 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 कर,
बाय.
Bye bye.
Bye bye.